वसमतच्या शासकीय विश्रामगृहाच्या पाठीमागे निदान डायग्नोस्टिक सेंटरचा आज लोकार्पण सोहळा संपन्न झाला आहे. जागतिक दर्जाच्या सुविधा आता प्रथमच वसमतमध्ये आल्यात. सर्वात जलद, सर्वात सुस्पष्ट, सर्वश्रेष्ठ 96 स्लाईस CT scan आणि 5D सोनोग्राफीचा आज या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न झाला आहे. या लोकार्पण सोहळ्याचे शुभेच्छुक आहेत सौ उज्ज्वलाताई विजयप्रकाश तांबाळे पाटील, डॉक्टर विजयप्रकाश नारायणराव तांबाळे पाटील यांचे चिरंजीव डॉक्टर गिरीश विजयप्रकाश तांबाळे यांच्या हस्ते झालेले आहे. आज या लोकार्पण सोहळ्यासाठी संपूर्ण पंचक्रोशीतील नागरिक, डॉक्टर्स, सामाजिक, धार्मिक व राजकीय स्तरावरील सर्वच मंडळी या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित होते. विशेषतः पत्रकारांनीही देखील उपस्थिती लावली आहे. अगदी गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर विजयप्रकाश नारायण तांबळे यांची ओळख वसमत शहरातच नव्हे तर संपूर्ण हिंगोली जिल्ह्याभरामध्ये आहे आणि त्यांनी जनतेची अविरत सेवा डॉक्टरच्या माध्यमातून केली आहे आणि करत आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत डॉक्टर गिरीश विजयप्रकाश तांबाळे हेही जनतेची अविरत सेवा करणार असल्याचे देखील या ठिकाणी बोललेत. या लोकार्पण सोहळ्यामध्ये संपूर्ण परिसरातील नागरिक, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने देखील या ठिकाणी उपस्थित होते. आता सुरुवात झाली आहे चांगल्या सुसज्ज इमारतीमध्ये निदान डायग्नोस्टिक सेंटरची. यामध्ये स्वस्त दरामध्ये नागरिकांना सेवा मिळणार आहे, असे डॉक्टर गिरीश तांबाळे यांनी बोलताना सांगितले. आज त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व महापुरुषाच्या आशीर्वादाने, परमपिता परमेश्वर आणि माझ्या आई वडिलाच्या पुण्याईने आज आम्ही अत्यंत अद्ययावत निदान डायग्नोस्टिक सेंटरचे शुभारंभ करत आहोत. त्या अनुषंगाने आम्ही वसमतमध्ये, वसमत पंचक्रोशीमध्ये सर्वात प्रथम अत्यंत प्रगत अशा 96 स्लाइस CT स्कॅनचा शुभारंभ आहे आणि त्यासोबत आम्ही ॲडव्हान्स 5D सोनोग्राफीचा शुभारंभ करत आहोत.
त्या अनुषंगाने मी तुम्हाला ग्वाही देतो की माझ्या निदान डायग्नोस्टिक सेंटरचा दरवाजा हा कधीच बंद होणार नाही. त्यामुळे मी बाहेरच्या दरवाजाला कधी कुलूपच लावलेला नाही, तो ओपनच आहे. आणि पंचक्रोशीतील जनतेला माझं आव्हान आहे की त्यांनी या आम्ही ज्या अत्यंत प्रगत अशा डेडिकेटेड निदान डायग्नोस्टिक सेंटरचा शुभारंभ करत आहोत आणि त्या अनुषंगाने त्यांनी या आमच्या सेवेचा लाभ घ्यावा. अत्यंत समर्पित भावाने, अत्यंत मनापासून आम्ही हे सेंटर चालू करत आहोत आणि आम्हाला एका संधीचा तुम्ही संधी द्यावी आपली सेवा करण्याची.
आपल्याकडे काय काय उपलब्ध आहे?
आमच्याकडे CT angiography, सर्व रुटीन CT scan, पोटाचे CT scan, एखादी संशयित गाठ असेल तर गाठीचा तुकडा तपासण्याची सुविधा आहे, कलर डॉपलरची सुविधा आहे. सर्व प्रेग्नंट वुमन्स म्हणजे जे मातेची सोनोग्राफी आहे, 5D sonography आहे, सर्व रुटीन सोनोग्राफी आहेत. आणि अशी गोष्ट नाही जी CT scan किंवा सोनोग्राफीमध्ये जी आमच्याकडे नाही आहे आणि 24/7 आहे.
आता म्हणजे नांदेडला जाण्याची वेळ
नांदेडला जाण्याची वेळ नाही, आपल्याला बिलकुल गरज नाही आहे. इवन आपल्याला औरंगाबादला पण जाण्याची गरज नाही आहे, कारण की कार्डियाक CT पण आम्ही वसमतला करतोय आणि ट्रायफेजिक CT scan वगैरे प्रत्येक CT scan जे की AIG, Asian Institute of Gastroenterology हैदराबादला होतात, ते सर्व प्रोटोकॉल आमच्याकडे वसमतला पण होतात. आणि सांगायचं तात्पर्य तात्पर्य म्हणजे आम्ही एक 7-8 महिन्यापूर्वी CT scan machine इथं आणली होती. त्याचा उद्घाटनच केलं नव्हतं आम्ही. आणि जेव्हा मशीन इन्स्टॉल झाली त्या दिवसापासून पेशंट चालू झाले, तर आम्ही 7-8.5 महिन्यामध्ये आम्ही कमीत कमी 3700-3800 पेशंट CT स्कॅनचे वसमतला केलेले आहेत. आणि ग्रामीण भागातील जनतेला, आपल्या वसमतवासियांना, पंचक्रोशीतील जनतेला अल्प दरामध्ये आम्ही सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. आणि ही आमची काही बिझनेस नाही, आमची सेवा आहे. माझ्या वडिलांना जी वसमत तालुक्याला सेवा दिलेली आहे, गव्हर्मेंट सर्व्हिस दिलेली आहे, ती पूर्ण माझ्या डोळ्यासमोर आहे. त्या अनुषंगानेच मी इथं वसमतला हे सेंटर टाकून पूर्णपणे समर्पित भावाने सेवा करणार आहे.